नमस्कार मित्रांनो, रॉयल इन्फो या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जिल्हा परिषद गडचिरोली ते मध्ये कंत्राटी शिक्षक भरतीची जाहिरात आलेली आहे, त्याची सविस्तर माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, मी तुमच्यासमोर एक जाहिरात ओपन केली आहे, ती आपल्याला दिसत आहे. शालेय शिक्षण विभाग मन मुंबई यांच्यामार्फत ही जाहिरात देण्यात आलेली आहे आणि त्यामध्ये गडचिरोलीमध्ये कंत्राटी पद्धतीने शिक्षक भरती होणार आहे. तर त्याची सविस्तर जाहिरात पुढीलप्रमाणे देण्यात आलेली आहे. तर आपण जसं पाहत असाल, जसं की ह्यासाठी जी शैक्षणिक पात्रता आवश्यक असणार आहे ह्या पदाकरता, ती आहे इयत्ता पहिली ते पाचवीकरता H S C, D Ed, D E I D Ed, D T education, T C H, T E T, C T E T paper one उत्तीर्ण, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीस टी ए आय टी उत्तीर्ण असणे यासाठी आवश्यक आहे. आता दुसरी जी भरती म्हणजे त्यातच पोस्ट देण्यात आली आहे, त्याचकरता सहावी ते आठवीकरता जर आपण अप्लाय करत असाल तर त्यासाठी आपल्याला पदवी असणं आवश्यक आहे, डी एड, बाकीची सर्व पात्रता वरच्यासारखीच इथं देण्यात आलेली आहे. त्यामध्ये एक टीप देण्यात आली आहे, शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टी ए आय टी उत्तीर्ण उमेदवार पुरेशा प्रमाणात उपलब्ध न झाल्यास अट शिथिल करण्याचा विचार करण्यात येणार आहे. आता बाकीची पुढील माहिती अशाप्रमाणे देण्यात आली आहे की टप्पा क्रमांक वन सेवानिवृत्त शिक्षकांची कंत्राटी पदावर नियु नियुक्ती व टप्पा क्रमांक दोन सन दोन हजार बावीसमधील अर्हताधारक उमेदवारांची कंत्राटी पदावर नियुक्ती, नंतर पेसा क्षेत्रातील शिल्लक रिक्त पदांची स्थिती. प्राथमिक शिक्षक जर आपण इथे जागा बघितल्या, मराठी माध्यम इयत्ता पहिली ते पाचवीकरता चारशे एकोणीस जागा आहेत, तर पदवीधर प्राथमिक शिक्षक सहावी ते आठवीकरता एकशे वीस, विषयनिहाय रिक्त पदांचा विचार करून नियुक्ती केली जाईल अशी माहिती तर देण्यात आली आहे. याकरता जर आपण वयोमर्यादा जर बघितली, जाहिरातमध्ये नमूद पदाकरता जाहिरात प्रसिद्धीचे दिनांकीस उमा उमेदवाराचे किमान वय अठरा वर्षापेक्षा कमी व चाळीस वर्षापेक्षा जास्त नसावे. मागासवर्गीय दिव्यांग उमेदवारांच्या बाबतीत कमाल वयोमर्यादा पंचावन्न वर्ष ठेवण्यात आलेली आहे. आता मानधनाचा म्हणजे सॅलरी जर इथं विचार केला तर शासनपत्र दिनांक सात सात दोन हजार तेवीसनुसार दरमहा रुपये वीस हजार एवढे मानधन अनुदेय राहील. अर्ज कसा करावा? तर उमेदवारांनी यासाठी अर्ज करण्यासाठी उमेदवारांनी सोबत दिलेल्या नमुन्यामध्ये अर्ज करायचा आहे. अलीकडे काढलेला व स्वतःचा स्वाक्षरी असलेला फोटो लावायचा आहे. उमेदवारांनी अर्जाबरोबर आवश्यक त्या सर्व शैक्षणिक व व्यावसायिक अर्हतेचा प्रमाणपत्राचा सुस्पष्ट दिसतील अशा स्वयंशिखित प्रती जोडणे आवश्यक आहे. जसं की आपल्याला दहावी एच एस सी प्रमाणपत्र, पदवी उत्तीर्ण व गुण प्रमाणपत्र, डी एड किंवा इतर जर आपण केलं असेल D T E D, tech, B Ed गुणप्रमा प्रमाणपत्र व प्रमाणपत्र आपल्याकडे असणं आवश्यक आहे. इतर जी बी प्रमाणपत्र आहेत ते आपल्याला सर्व जोडायचे. शाळा सोडल्याचा दाखला, स्थानिक अनुसूचित जमातीचा उमेदवार असल्यास पेसा क्षेत्रातील रहिवासी प्रमाणपत्र जोडण्यात यावे. आता निवड पद्धत व कार्यपद्धती कशी असणार आहे? जाहिरातीद्वारे प्राप्त होणारे अर्जानुसार अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी टी ए आय टीमधील गुणाच्या आधारे गुणवत्ता यादी तयार करण्यात येईल व या गुणवत्ता यादीतील रिक्त जागांच्या प्रमाणात उमेदवारांची निवड करण्यात येणार आहे. आता अर्जाविषयी सविस्तर माहिती खाली देण्यात आली आहे. अर्ज स्वीकारणे. नोंदणीकृत रजिस्टर पोस्टाने अर्ज पाठवताना लोकोट्यावर कंत्राटी शिक्षक या पदासाठी अर्ज असे ठळक अक्षरात लिहिणं आवश्यक आहे. पोस्टाने पाठवलेले अर्ज शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद गडचिरोली यांच्या नावे दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ सकाळी सहा पंधरा वाजेपर्यंत किंवा तत्पूर्वी मिळतील अशा बेताने पाठवावे. त्यानंतर प्राप्त झालेल्या अर्जांचा विचार करता येणार नाही. म्हणजेच अर्ज पाठवायची लास्ट डेट सत्तावीस आठ दोन हजार चोवीस आहे. तसेच पोस्टाने विलंबास हे कार्यालय जबाबदार राहणार नाही याची काळजी घ्यायची आहे. याशिवाय उमेदवारांनी स्वतः पूर्ण भरलेला अर्ज शिक्षणाधिकारी प्राथमिक जिल्हा परिषद गडचिरोली दुसरा माळा यांच्या कार्यालयामध्ये दिनांक सत्तावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते संध्याकाळी सातपर्यंत स्वीकारला जाणार आहे याची काळजी घ्यायची आहे. म्हणजे आपण प्रत्यक्षात जाऊन पण देऊ शकता. त्यात विशेष म्हणजे आपण खालील प्रकारचे उणिवा असलेले अर्ज नाकारण्यात येईल याची सविस्तर माहिती इथं देण्यात आली आहे. जाहिरातीची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देते, तर डिस्क्रिप्शन पूर्ण आपल्याला डाउनलोड अर्ज करून पूर्ण वाचून घ्यायचं आहे. अटी व शर्ती पण आपल्याला देण्यात आलेल्या आहेत, तिथं कोणती अट आणि शर्त असणार आहे. त्याचबरोबर हा अर्जाचा नमुना आहे. हा अर्जाचा नमुना आपल्याला डाउनलोड करायचा, प्रिंट करायचं. प्रिंट केल्यानंतर इथं फोटो आणि आवश्यक जी माहिती आहे ती भरायची आहे. माहिती भरून झाल्यानंतर हा अर्ज पोस्टाने दिलेल्या पत्त्यावर किंवा आपण प्रत्यक्षात जाऊनही जमा करू शकणार आहात. ह्या अर्जाची प्रत आहे. आपल्याला अर्ज डाउनलोड करायचा आहे. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे. लिंकवर जाऊन आपण हा अर्ज डाउनलोड करा, जाहिरात संपूर्ण वाचा आणि त्याप्रमाणे आपण जर शिक्षक पदासाठी पात्र असाल तर अप्लाय करावे. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक आभार. आपल्या व्यतिरिक्त अजून कोण जर शिक्षक भरतीची तयारी करत असेल तर हा व्हिडिओ सर्वांसोबत शेअर करा, जेणेकरून त्यांचंही सरकारी नोकरी मिळण्याचे स्वप्न पूर्ण होईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे हार्दिक आभार. Have good day.